राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला असून यावर्षी देखील सद्गुरू श्री शंकर महाराज दवाखाना आणि सत्यसाई सेवा संघटना पुणे महाराष्ट्र पश्चिम यांच्या वतीनं पर्वती विधानसभा मतदारसंघामधील गरजू नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर आणि डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घेऊन आरोग्याची आणि डोळ्याची तपासणी देखील करून घेतली. राज्यात पुढे येत असलेल्या विधानसभा निवडणुकीबाबत अधिक बोलताना माजी नगरसेवक राजेंद्र शिळीमकर म्हणाले की पर्वती मतदारसंघ हा आमचा बालेकिल्ला असून पक्षानं संधी दिली तर आम्ही निश्चित निवडणूक लढवणार असल्याचं सुतोवाच यावेळी त्यांनी बोलून दाखवलं असून पक्षासाठी अनेकांनी सुपीक जमीन तयार केली असून कुणी एकट्यानं हे केलेलं नाही. तसंच आम्ही देखील पक्षाशी पहिल्यापासून एकनिष्ठ आहोत, त्यामुळं पक्ष आमचा विचार नक्की करेल अशा भावना त्यांनी यावेळी बोलून दाखवल्या आहेत.
आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं आम्ही दरवर्षी आरोग्य शिबिर भरवत असतो. आजही आम्ही भव्य असं आरोग्य शिबिर घेतलं. त्या शिबिरामध्ये ज्या ज्या नागरिकांना शस्त्रक्रियेच्या किंवा पुढील उपचार करण्याच्या जी गरज भासते त्यांची आम्ही पूर्ण मोफत सगळ्या आरोग्य सुविधा पुरवणार आहोत. मी एकोणीसशे ब्याण्णवपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. मी या मतदारसंघामध्ये सलग भारतीय जनता पार्टीचं ब्याण्णव ते दोन हजार चोवीसपर्यंत भारतीय जनता पार्टीचं एक निष्ठेने काम करत आलेलो आहे. त्या मधल्या काळामध्ये मी मला भारतीय जनता पार्टीने चार वेळा भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं चिन्ह देऊन मला निवडणुकीला उभं केलं. चारही निवडणुका मी वेगवेगळ्या पर्वती मतदारसंघातल्या वेगवेगळ्या भागामध्ये निवडणुका लढल्या आणि आता भारतीय जनता पार्टीकडे मी मागणी केली की मला विधानसभेला उभं राहायचं आहे. नक्कीच पक्ष नेतृत्व माझ्या या निष्ठेला कुठेतरी संधी देतील अशी आशा आहे.
नुकतीच स्थानिक विद्यमान आमदारांची प्रेस झाली, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की जमीन सुपीक झाल्यावर ते सगळेच इच्छुक असतात. एक भाजपचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून तुमची काय भूमिका आहे स्टेटमेंट?
काय झालंय की जेव्हा मी पर्वती लढले त्यावेळेस पर्वती हा जे जिंकू शकतो हे काही भाग नव्हता. त्याच्यानंतर आपले पर्वतीमध्ये दहा नगरसेवक आले, मग पुढच्या काळात तेवीस नगरसेवक आले. तर असं असतं की जेव्हा शेत खूप सुपीक दिसायला लागतं तर त्यावेळेस सगळेजण त्याच्यावर तुटून पडतात. तोपर्यंत शेती जिथे काही वाळवंट आहे आणि शेती होणार नाही असं वाटत असतं तेव्हा कोणी दुर्लक्ष करतात त्या गोष्टीकडे.
या पर्वती मतदारसंघामधून रामभाऊ म्हाळगींसारखे महान नेते यांनी या मतदारसंघामध्ये काम केलेले आहे पक्षाचं. त्यानंतर प्रदीप राऊत असतील, अनिल शिरोळे असतील, गिरीश बापट असतील यांनाही खासदारकीला भरघोस मतं या पर्वती मतदारसंघाने दिलेली आहेत, हे कार्यकर्त्यांच्या बळावरती दिले आहेत. तसेच एकोणीसशे पंच्याण्णवला दिलीप कांबळे सारख्यांना या मतदारसंघाने आमदार म्हणून निवडून दिले भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर. त्यानंतर दोन हजार साली विश्वास गांगुर्डेंना या मतदारसंघाने निवडून दिले. त्यामुळं पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे हा पर्वती मतदारसंघ आहे असं या वाक्यानं भर निष्ठावंत कार्यकर्त्यांना कुठेतरी मनाला थोडं टोचल्यासारखं होतंय, ते दुखवले जातात असं मला वाटतं.
नुकतंच महाराष्ट्र प्रदेश भाजपचं अधिवेशन पुण्यामध्ये झालं, त्याच्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सुद्धा स्वतः आले होते. त्यांना तुम्ही एक पगडी घातली, तिने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. खरं तर सगळ्या वर्तमानपत्रात त्याचे फोटो आपण पाहतोय. काय नेमकं त्या पगडीचं वैशिष्ट्य आणि अमित शहाशी काही बोलणं झालं का?
नाही, त्या पगडीचं वैशिष्ट्य असं नाही, महाराष्ट्रात एखादा दिल्लीचे जे नेते येतात त्यावेळेस आपल्या मराठमोळ्या पद्धतीनं त्यांचं स्वागत व्हावं या कारणास्तव आम्ही आमचे पूर्वज सरसेनापती हैबतराव शिळीमकर यांची जी पगडी आहे ती घालून आम्ही छत्रपतींच्या शस्त्रांच्या प्रतिकृतीचं एक फ्रेम त्यांना आम्ही भेट केली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हणजे धीरज घाटे असतील, आमच्याबरोबरचे सरचिटणीस यांनी मिळून आम्ही ती ऐतिहासिक असा त्यांचा सत्कार केला.